तर मनोज जरांगे यांची प्रकृती खालावलेली आहे आणि उपचार घेण्यास जरांगे यांनी नकार दिलेला आहे. उपचार घेण्यास जरांगेंचा ठाम आहे ते त्यांच्या भूमिकेवर यांनी त्यांनी नकार दिलेला आहे. तर मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. जालन्यातले आपण ही सध्याची दृश्य पाहतोय आणि त्यांची प्रकृती खालावली आहे. सकाळी त्यांच्या नाकातून रक्त देखील येत होतं आणि सध्या मनोज जरांगे यांची प्रकृती खालावल्याची माहिती समोर येते. अधिकची माहिती आपल्याला माधव सावरगावे देत आहेत. माधव, मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली आहे, काय अपडेट्स आहेत?
ऋतुजा, मनोज जरांगे पाटील काही वेळापूर्वी असे मोडून पडल्यासारखं पडलेले होते, कारण जागेवर बराच वेळ झोपलेले होते. सकाळी त्यांच्या नाकातून रक्त आल्यानंतर तर बराच वेळापासून ते काही बोलत नव्हते. त्यानंतर आता उठले आणि उठल्यानंतर त्यांनी पोटाला हात धरून लावून अक्षरशः त्यांच्या पोटात मोठ्या कळा आल्यासारखं चित्र दिसत होतं आणि त्यानंतर डोक्याला हात लावून ते बराच वेळ बसले होते आणि इथं असल्या सगळ्या घाबरलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांनी पळत येऊन त्यांना पकडलेला आहे. त्यानंतर डॉक्टर सुद्धा आलेत, विशेष म्हणजे नारायणगडाचे महंत महाराज सुद्धा इथं आलेत आणि सगळ्यांकडून एक विनंती सुरू आहे की तुम्ही पाणी तरी घ्यावं, कारण आता पाच दिवस होत आहेत आणि पाचव्या दिवशी तुमची ही स्थिती पाहता तुमच्या आरोग्यासाठी घातक आहे, ते धोकादायक आहे आणि पुढच्या काळात जर असं झालं तर ते मराठा समाजासाठी योग्य होणार नाही आणि आरक्षणाची जी लढाई आहे ती पूर्णत्वाकडे जाणार नाही, असं त्यांचा सगळ्यांचा आग्रह आहे आणि तो आग्रह मात्र ते मान्य करायला तयार नाहीत आणि ते म्हणतायत की मी उपचार घेणार नाही जोपर्यंत सगळे सोयरे संदर्भातला अध्यादेश आणि त्याचं कायद्यात रूपांतर झाल्याचं पत्र मिळणार नाही आणि सरकारने ते पाऊल जर टाकलं नाही तर मग मी मागे कशाला हटू, कारण सरकारने आम्हाला सांगितलं होतं की लवकरात लवकर पंधरा दिवसाच्या आत या संदर्भातला कायदा करू, अधिवेशन घेऊ, पण आता अधिवेशनाची तारीख ही एकवीस वीस तारीख असं सांगितलं जातंय, मग माझा जीव घेता का असा प्रश्न काल त्यांनी उपस्थित केला होता आणि त्यामुळंच आता सरकार विरुद्ध मनोज जरांगे पाटील असा संघर्ष अधिक तीव्रतेनं दिसणार आहे. आणि विशेष म्हणजे त्यांची ही सध्याची प्रकृती लक्षात घेता सगळेजण घाबरलेल्या अवस्थेत आहेत आणि अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून लोक दाखल झाले आहेत. प्रत्येकाकडून विनंती चालू आहे की किमान पाणी तरी घ्यावं, पण आग्रह मात्र कुणाचाही ती स्वीकारायला तयार नाहीत. आता नारायणगडाचे महंत महाराज सुद्धा आले, त्यांनी आग्रह केला. त्याच्याबरोबर छत्रपती संभाजीनगर हॉस्पिटलमध्ये ज्यांच्यावर उपचार करताय मनोज जरांगे पाटलावर जे डॉक्टर उपचार करतायत तेही विनंती करतायत की आता जर पुढच्या काळात तुम्ही पाणी न घेता उपोषण केलं तर तुमच्या प्रकृतीसाठी, तुमच्या शरीरासाठी योग्य असणार नाही किंवा मोठा काहीतरी आघात होऊ शकतो अशी त्यांनी भीती व्यक्त केली आहे. पण त्या कुठल्याही भीतीला मनोज जरांगे पाटील डगमगायला तयार नाहीत आणि ते म्हणतायत की आता मी मागे हटणार नाही, मी पाणी सुद्धा पिणार नाही. आणि त्यामुळं बघूयात की आता या पुढच्या क्षणानंतर नेमकं त्यांचा आग्रह ते स्वीकारतात का, कारण सोबत सलाईन किंवा सलाईनच्या बाटल्या इतर सगळी साधनं डॉक्टरांनी आणलेली आहेत. सोबतच महंत महाराजांनी विनंती करायला सुरुवात केली आहे. सहकारी सगळे अक्षरशः डोळ्यात पाणी आणून अश्रू गाळतायत, रडतायत आणि ते विनवणी करतायत. आणि ही सगळी स्थिती असताना सुद्धा गेल्या चार पाच महिन्यांपासूनचा जो संघर्ष होता तो वाशीमध्ये संपुष्टात येईल असं वाटलं होतं, कारण स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात अध्यादेश दिला होता आणि त्याचं कायद्यात रूपांतर होईल असं सांगितलं होतं. पण ती आता मुदत सोळा तारखेला संपते आहे आणि ती मुदत संपताना ती फसवणूक आहे की काय असा प्रश्न मराठा समाजाकडून व्यक्त केला जात होता. आणि त्याच अनुषंगानं आता जोपर्यंत कायद्याचा कागद माझ्या हातात येणार नाही तोपर्यंत मागे हटणार अशी भूमिका घेतलेली आहे. काल मराठवाड्याचे विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी पांचाळ हे येऊन गेले, त्यांनी आग्रह केला, पण ते थेट त्यांनी त्यांना इथून निघा असा एक सल्ला दिला होता. कारण एक तर गुन्हे दाखल झाल्यानंतर ते गुन्हे मागे घ्यावेत असं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलेलं होतं. आता बघ, आता या घडीला सगळेजण एकत्रित विनंती करतायत पाणी घ्या म्हणून, ते घ्यायला तयार नाही.
माधव, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
म्हणून खवळायला लागलो तुम्हाला कोणीच थांबू नका.
दरम्यान खासदार नारायण राणे यांनी मनोज जरांगे यांच्यावर ट्विटरद्वारे जोरदार टीका केलेली आहे. डोक्यावर परिणाम झाल्यामुळे जरांगे काहीही बडबड करायला लागल्याचं राणे यांनी म्हटलेलं आहे. मोदींना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही हे जरांगेंचं बेताल वक्तव्य असल्याचं राणे यांनी म्हटलेलं आहे. आपली मर्यादा ओळखावी अशा शब्दात राणे यांनी जरांगे यांना चांगलंच सुनावलंय. नारायण राणे यांचं ट्विट नेमकं काय आहे आपण ते पाहतोय. जरांगे यांच्या डोक्यावर परिणाम, काहीही बडबड करायला लागलेला आहे, मोदींना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही असं बेताल वक्तव्य त्यानं केलंय. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावरून पडून राहून अशा शब्दामध्ये आपण पाहतोय नारायण राणे यांनी जोरदार टीका केलेली आहे. खासदार नारायण राणे यांनी मनोज जरांगे यांच्यावर ट्विटरद्वारे जोरदार टीका केली. डोक्यावर परिणाम झाल्यामुळे जरांगे काहीही बडबड करायला लागल्याचं राणे यांनी म्हटलं आणि मोदींना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही हे जरांगेंचं बेताल वक्तव्य आहे असंही राणे यांनी म्हटलेलं आहे. सध्याची आपण ही दोन दृश्य पाहतोय. सकाळची जरांगेंची ही दृश्य जालन्यामधील उपोषणाची. नाकातून त्यांना रक्तस्राव हा सुरू झालेला होता आणि त्यानंतर आता त्यांची प्रकृती काहीशी खालावली आहे. डॉक्टरांचं पथक देखील त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. मात्र डॉक्टरांकडून देखील उपचार करून घेण्यास जरांगे यांनी ठाम नकार दिलाय.